कधी संपायची वाट, कधी मिळेल विसावा, तुला एकट्याला ठावे रे आकाशातल्या देवा. खरंच आपण राहतो ती पृथ्वी म्हणजे वसुंधरा. हो ना, तिचे स्वरूपही अफाट मनोवेधक आहे. उंच उंच पर्वत शिखरांनी नटलेलं, इवल्या इवल्या गवताच्या पाल्यापासून ताडामाडाच्या वृक्षराजांनी बहरलेलं असं सुंदर रूप या वसुंधरेचं आहे. श्रावणात तर ती खूप सुंदर दिसते. असंच काही झाडं आम्ही लावण्यासाठी आणली होती, जी की आम्हाला कुंडीमध्ये लावायची होती. प्रत्येक झाड आपण कुंडीत नाही लावू शकत. आता बघा, ह्या कुंड्यांमध्ये मी लाल माती भरून घेतली आहे. तुम्हाला मी सांगेल की कुंड्यांमध्ये जर काळी माती घेतली तर काय प्रॉब्लेम येतो. काळी माती ही रेगूर मृदा असते, म्हणजे तिची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळं जर कुंड्यांमध्ये आपण काळी माती वापरली तर ते झाडं कुजायला लागतात किंवा खराब होतात झाडं आणि मग ती जळून जातात. आता ह्या सर्व कुंड्या लाल मातींनी आम्ही भरून घेतल्यात आणि एक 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 आम्ही ते झाड लावणार आहोत. आता आधी मी जो गवती चहा होता तो आधी दुसऱ्या कुंडीत होता. ह्या ज्या तुम्हाला लाल प्रकारच्या कुंड्या दिसतात, ह्या लाल कुंड्यांना आधी होल नव्हते, म्हणजे पाणी जायला त्याला जागा नव्हती, तर आम्ही ते पण पाडून घेतले. जर पाण्याचा निचरा नाही झाला तर मग झाडं आपली खराब होतात. तर आता ही लाल माती घेऊन आम्ही हे झाडं लावतोय. ते जे आधी झाड लावले, आधी दुसऱ्या कुंडीतनं आम्ही गवती चहा काढून त्याच्यात लावलाय. आता हे चिनी गुलाब आहे, बघा किती सुंदर फुलं आहेत ही. आणि हे आम्ही आता कुंडीत लावतोय. आणि अशा प्रकारे आपल्याला आता सगळ्या कुंड्या छान व्यवस्थित म्हणजे लावून घ्यायची आहेत ती झाडं. आणि झाड लावताना आपण त्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण जास्त पाण्यामुळं पण मग त्याची मुळं कधी कधी कुजतात. त्याला हवा तेवढा म्हणजे ते झाड सेटल होईपर्यंत त्याला सूर्यप्रकाश, पाणी हे सगळ्याच गोष्टींची गरज असते. तर आता हे एक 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 करून आपण सगळे झाडं लावतोय. मी साधारणतः 10 ते 12 झाडं आणले होते. आधी आमच्याकडे खूप गुलाबाची झाडं होती. एका झाडावरती रोग पडल्यामुळं 10 ते 12 झाडांवरती त्याचा इफेक्ट झाला आणि सगळी झाडं म्हणजे जळून गेली जवळजवळ. त्याच्यामुळं आता ह्या वर्षी परत आपण म्हणजे आम्हाला झाडं लावायची गरज पडली गुलाबाची. तर हे छान म्हणजे मातीमध्ये काही काही खडे वगैरे असतात. ही लाल माती आणली आहे आणि ही म्हणजे माळ रानावरूनच आणली आहे, ही काही कुठून विकत वगैरे नाही आणली. तर ही अशी ह्याच्यामध्ये काही खडे दगडं असतील तर ते बाजूला काढायचेत, म्हणजे त्या झाडाच्या मुळांना वाढताना अडथळा येत नाही. आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपण झाड लावतो तेव्हा त्यात काही टाकायचं का, तर नाही टाकायचं. एक आपण झाड लावल्यानंतर त्याला 3 ते 4 दिवस लागतात त्याच्या मुळांना त्या कुंडीमध्ये सेट व्हायला. मग त्याच्यानंतर काय करणार आहोत, 4-5 दिवसांनंतर आपण एक ऑर्गॅनिक म्हणून भेटतं. हे बघा, आम्ही झाड लावताना आम्हाला ही गोगलगाय दिसली आहे. हां, तिने कसं शंख तयार केलंय छान मस्त. हो, आता ह्या कुंडीत मी ब्रह्मकमळचं झाड लावलंय, सॉरी कृष्णकमळचं झाड लावलंय. तुम्हाला माहीत असेल की कृष्णकमळाला फुल काय श्रावणामध्ये तर खूप लोकांच्या कृष्णकमळाला फुलं येतात वगैरे.
हां, आता मी जसं तुम्हाला कृष्णकमळ आणि ब्रह्मकमळ ह्या दोन गोष्टी सांगितल्या, ह्याच्यात माझ्यासारखेच खूप लोक कन्फ्यूज असतात. पण कृष्णकमळाचा कलर हा निळसर असतो, म्हणजे कृष्णासारखा असतो असं म्हणायला हरकत नाही. आणि ब्रह्मकमळ जे पांढरं फुल उमलतं की असं खूप लोकांचं म्हणणं आहे की ते एकादशी वगैरे असं काहीतरी कारणाला उगवलं जातं. हां, तो जो मागे धूर दिसतोय ना, तो आम्ही लिंबाच्या पाल्याचा धूर केला आहे. संध्याकाळच्या वेळेला खूप मच्छर असतात, मग त्याच्यासाठी क्रीम लावणं हा ऑप्शन नाही आहे. म्हणजे नॅचरली जगण्यासाठी क्रीममुळं आता आपण ऐकतो की ह्या क्रीममुळं हे झालं, त्या क्रीममुळं ते झालं, तर त्याच्यापेक्षा आम्ही असं संध्याकाळी रोज आमचं गार्डन चांगलं मोठं असल्यामुळं मच्छर येतात, मग आम्ही रोज संध्याकाळी हा धूर करतो.
दूर बी येतोय.
बघा हे सगळे झाडं किती छान आपण त्या कुंड्यांमध्ये भरलेत. हां, हे स्नेक प्लांट आहे, जे खूप लोक नागिन झाल्यानंतर लावतात ना, ते स्नेक प्लांट आहे हे. म्हणजे जर आता खूप ग्रामीण भागामध्ये ते जे नागिन उतरणारे वगैरे लोक असतात, तर ते आपल्याला हे झाड देतात आणि सांगतात की ह्याचा पाला वाटून लावा. ही वनस्पती गुणकारी आहेच आहे आणि ती आधीपासूनच आहे, ते काही म्हणजे ह्याच्यामध्ये फॅशन किंवा अंधश्रद्धा नाही आहे. आता ते पण झाड मी लावून घेतलं आहे आणि त्याची हाईट जास्त असल्यामुळं त्याला थोडंसं खोल लावलं आहे, नाहीतर मग ते हलून पडण्याची पण शक्यता आहे. आणि ते छान बसवून घेतलं आहे आणि आता आपण त्याच्यात पाणी टाकतोय. अशा पद्धतीने सगळ्या कुंड्या आणि सगळे झाडं लावणार आहेत. आणि काही शोची झाडं आहेत, काही उपयोगी झाडं आहेत. आता आमच्याकडे जे उपयोगी झाडं आहेत सगळ्या प्रकारची फळांची वगैरे, तर ती आम्ही खाली लावलेली आहेत, म्हणजे जमिनीत लावलेली आहेत, कारण मोठ्या झाडांना नाही चालत. मग आता ही छोटीशी रोपटी आहेत, तर रोपटी चालतं. आता गुलाब मी तुम्हाला म्हटलं तसं आपल्याकडे प्रत्येक कलरचा गुलाब असावा असा अट्टहास असल्यामुळं खूप सारे गुलाबाची झाडं झाली आहेत. आता त्याला खाली लावायला जागाही राहिली नाही, त्यामुळं आता गुलाबाची झाडं पण कुंडीत लावतोय. आणि बघा ही छोटी छोटी गँग कशी सगळी मदत करते. हो, आणि आता ह्याच्यात पण तसंच करायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित मुळं आणि ते झाडं आत्ताच लक्ष घ्यायचं आहे की ते वाकडी बसणार नाहीत, सरळ लावायची आहेत, कारण मग ते एकदा वाकडं बसलं की त्याच दिशेने ते वाढत राहतं, सूर्यप्रकाशाच्या दिशेने. असे छान आम्ही आज झाडं लावलेत आणि खूप एन्जॉय केला आम्ही हे सगळं करताना. बघा किती सुंदर झाडं आहेत ही. आता हे खूप छान फुलं आलेत आणि हे फुलं बघून आपलं मन खूप प्रसन्न होतं, एवढंच आपल्याला अपेक्षा असते.